ओम नमः शिवाय. 4 जून शिवरात्री आणि प्रदोष एकत्र, अद्भुत संयोग. करा हे 5 महत्त्वपूर्ण उपाय, संपत्ती आणि पैशाची कमी कधीच भासणार नाही. शिवरात्रीच्या दिवशी तुमची इच्छा मनात धरून एक काळी मिरी आणि 7 काळे तिळाचे दाणे हातात धरून तुमची मनोकामना करा. म्हणजे धनलाभ होऊ दे किंवा कर्जमुक्ती होऊ दे असे म्हणून शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला ते हातातील काळी तीळ आणि मिरी समर्पित करा. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि धनलाभ होऊन कर्जमुक्ती होईल. उपाय दुसरा, घरात भांडणं होत असतील तर शिवरात्री दिवशी 7 गव्हाच्या ओंब्या घ्या आणि घरातून फिरवा आणि शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला समर्पित करा. घरातील सर्व भांडणे दूर होतील. सासू सुनेचे जमत नसेल, भांडणं होत असतील तर ती होणार नाहीत. घरात शांतता राहील. लक्ष्मी आपोआपच घरात पदार्पण करेल. उपाय तिसरा, पैशाची अडचण भासत असेल तर शिवरात्री दिवशी एक धोत्र्याचे फूल घेऊन रात्री 12 वाजता शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर समर्पित करून अर्धा तास श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करा आणि अर्ध्या तासाने ते धोत्र्याचे फूल घेऊन घरी या आणि तिजोरीत ठेवा. पैशाची कधीच अडचण भासणार नाही. तिजोरी कधीच रिकामी राहणार नाही. तिजोरीत भरपूर धनलाभ होईल. उपाय चौथा, अडकलेली कामे मार्गी लावण्यासाठी शिवरात्री दिवशी एक लोटा पाणी, एक बेलपत्र, एक पुष्प, एक तांदूळ शिवलिंगाला समर्पित करा. तुमचे सर्व दुःख दूर होईल आणि अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. महादेवाची असीम कृपा तुमच्यावर होईल आणि धनलाभ होईल. उपाय पाचवा, दोष दूर करण्यासाठी शिवरात्री दिवशी आणि रोजच तुम्ही शिवलिंगावर जल समर्पित करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करा. तुमचे सर्व दोष दूर होतील, वास्तुदोष किंवा पितृदोष दूर होतील आणि तुम्हाला धनलाभ होईल. उपाय आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.